sugran करते संसार सुखाचा.
वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत chef Tushar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आत्ता बनाना अप्पे अशी एक इंटरेस्टिंग रेसिपी पाहिली आम्ही. तर आता ऑब्व्हियसली एक छान रेसिपी झाली की आपल्याला असं वाटतं की ह्या एपिसोडची सांगता ज्या रेसिपीनी होणार आहे तर ती रेसिपी कुठली असणार?
घोसाळं भोपळ्याचे thalipith ही रेसिपी आज मी दाखवणार आहे.
घोसाळं भोपळ्याचं thalipith, पौष्टिक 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 <laughs> असं म्हणायला सुद्धा हरकत नाही.
हो. <laughs> हो,
क्या बात है. तर या पौष्टिक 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 या रेसिपीची आम्ही तयारी करून घेतो, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
भोपळ्याचं thalipith. साहित्य: किसलेली घोसाळी दोन, किसलेला लाल भोपळा एक वाटी, थालीपीठाच्या भाजणीचं पीठ आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक केलेले आल्याचे काप दोन चमचे, धणे जिरे पावडर एक चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, साखर आणि मीठ.
घोसाळं भोपळ्याचं thalipith करणार आहोत. साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल तर बघूयात ते thalipith कसं करायचंय. शेफ, सगळ्यात पहिल्यांदा आहे thalipith करण्यासाठी काय करायचं आपल्याला?
घोसाळं आपण किसून घेतलेलं आहे, त्याची सालं थोडीशी काढून, कारण कोवळं होतं ते, त्याच्यामुळे खूप असं साल काढायची गरज लागत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर लाल भोपळा आहे, तोही मी किसून घेतलेला आहे.
ओके.
ठीक आहे, आपण एक बाउल घेऊया.
किती असतील घोसाळी?
दोन घोसाळी होती ही मोठी.
बर बर. शेफ, यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं का?
हो, पाणी काढून घ्यायचंय, नाही तर मग thalipith करताना ते खूप पाणी होतं त्याच्यामध्ये.
हम्म आणि ऑलरेडी ओलसरपणा असतोच, कितीही पाणी काढून घेतलं तरी म्हणा.
ओलस हो. लाल भोपळा तोही मी किसून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा पूर्ण एक वाटी घातलीस तरी चालेल. एक दोन चमचे आल्याचे काप, एक चमचा धणा जिरा पावडर, पाव चमचा हळद,
ओके ओके. हम्म.
लाल मिरची पावडर एक चमचा,
ओके
चवीनुसार साखर साधारण एक चमचा,
ओके.
मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर.
चवीनुसार. <laughs>
कोथिंबीर जरा भरपूर घ्यायची, thalipith छान आणखीन त्याला टेस्ट येते.
हो, Yes of course.
पहिल्यांदा आपण हे मिश्रण मिक्स करूया आणि मग त्याच्यामध्ये आपण थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे, ते पीठ आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे.
बर.
मी मुद्दामून मिक्स धनश्री ह्याच्यासाठी करून घेतलंय की त्याला पाणी सुटतं आणि अंदाज येतो परफेक्ट.
सो अंदाज येतो आपल्याला किती पीठ घालायचं, बरोबर.
आता त्याच्यात पीठ मिक्स कर.
सो शेफ, हे कुठलं पीठ आहे?
भाजणीचं पीठ आहे, म्हणजे नॉर्मल आपल्याला मार्केटमध्ये जे आपण भाजणी पीठ सांगितलं की ते आपल्याला अवेलेबल असतं.
भाजणी आहे. सुपर.
बस, थोडंसं मिक्स करून घेऊया.
खरं तर भाजणी हीच खूप पौष्टिक असते, त्यात ह्या आपण सगळ्या भाज्या घालतोय, त्यामुळे तर खरंच ते खूप पौष्टिक असणार आहे.
हो, आणि नॉर्मली या भाज्या आपण गणपतीमध्ये घरी करतोच, फक्त त्याच्यात व्हेरिएशन काय देता येईल.
हम्म.
सो हे thalipith, थोडंसं तेल, बस. आणि अगदीच वाटलं तर नावाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तर हे छान मळून घेऊया आणि एक पाच ते दहा मिनटं हे सेट करूया आणि मग त्याची thalipith आपण थापून घ्यायची.
हम्म. ओके, हे पीठ आम्ही छान मळून घेतो, सेट करून घेतो आणि मग नंतर आपल्याला thalipith करायचे आहेत. पण ते सेट होईपर्यंत आपण एक छोटासा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर खूप खूप स्वागत वाघमारे मसाले प्रस्तुत sugran मध्ये. ब्रेकमध्ये आम्ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. मुळात हे पीठ तर छान सेट झालेलं आहे, पोळपाट घेतलाय, बटर पेपर सुद्धा घेऊन ठेवला. आता पटकन thalipith थापायचं आणि ते भाजायचं. वाव.
येस, तवा हो गरम कर,
सो तवा सुद्धा मला वाटतं आपण तापत ठेवूया.
तेल, छोटी छोटी आपण thalipith थापून घ्यायची.
येस
मला चमचा देशील? थोडंसं पुन्हा तेल
येस,
आणि मग आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे,
हो
कारण भाज्या आहेत त्या शिजल्या पाहिजेत व्यवस्थित.
करेक्ट.
सो मंद आचेवरती आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया thalipith.
देऊ झाकण?
हो,
गॅस हां मंद आचेवरच तुम्ही म्हणालात.
मंद आचेवरती. हो,
सो शेफ हे व्हायला साधारण
एक पाच सात मिनटं लागतील.
पाच सात मिनिटं लागतात.
तोपर्यंत आपण दुसरं thalipith करून घेऊया.
दुसरं झाकण उघडून आपण चेक करू शकतो का मधून?
हो, थोडंसं आपण तेल सोडूया. हे परफेक्ट.
thalipith म्हटल्यावरती तेल भरपूर लागतं.
लागतच.
चेक करूया एकदा.
हो, ते छान शिजलंय एक साईड.
हम्म, क्या बात आहे.
येस, छान खरपूस असं.
खरपूस आणि कलर पण इतका मस्त आलाय त्याला.
हो, थोडंसं तेल, पुन्हा झाकण ठेवूया आणि अगदी एक दोन ते तीन मिनिटात thalipith तयार.
तयार असणार आहे. क्या बात आहे,
येस, आणि थोडा आपण गॅस मोठा करूया.
क्या बात आहे. मला वाटतं ही thalipith आम्ही तयार करून घेतो तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Bhoplyache Thalipith. साहित्य: किसलेली घोसाळी दोन, किसलेला लाल भोपळा एक वाटी, थालीपीठाच्या भाजणीचं पीठ आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, बारीक केलेले आल्याचे काप दोन चमचे, धणे जिरे पावडर एक चमचा, हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर एक चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, तेल, साखर आणि मीठ. कृती: प्रथम एका बाउलमध्ये किसलेली घोसाळी, किसलेला लाल भोपळा, बारीक चिरलेला कांदा, बारीक केलेले आल्याचे काप, धणे जिरे पावडर, हळद, लाल मिरची पावडर, साखर, मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून व्यवस्थित एकजीव करून घ्या. नंतर त्यात थालीपीठाच्या भाजणीचं पीठ आणि तेल घालून नीट मळून पाच ते दहा मिनिट सेट करायला ठेवून द्या. आता बटर पेपरवर तेलाच्या साहाय्याने तयार पिठाचे thalipith थापून घ्या. एका तव्यावर तेल गरम करून तयार thalipith खरपूस भाजून घ्या. अशा प्रकारे भोपळ्याचं thalipith तयार.
घोसाळं भोपळा thalipith तयार आहे. साहित्य आणि कृती तुम्ही लिहून घेतली असेल. आता टेस्ट. आपण इथे बरोबरीने खायला दही ठेवलेलं आहे किंवा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता, पण मी असंच ट्राय करणार आहे. Very interesting. अजिबात कळत नाहीये शेफ की आपण घोसाळं किंवा भोपळा वगैरे वापरलाय, अजिबात असं वाटत नाहीये. छान खुसखुशीत झालंय. आपण तेला पण तेलाचा पण खूप छान वापर केला, त्यामुळे ते असावं कदाचित. आणि ते मिश्रण पण इतकं छान झालं, त्याला टेस्ट इतकी मस्त आलेली आहे. सो ओव्हरऑल मगाशी मी जसं म्हटलं, पौष्टिक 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 अशी रेसिपी आहे ही. <laughs>
आपण मुलांना भाज्या खाऊ घालतो नेहमीच, पण ह्या भाज्या जसं तू मगाशी म्हणालीस की घोसाळं किंवा लाल भोपळा ह्या भाज्या म्हटलं की कोणी म्हणजे आपण पण कधीतरी असं म्हणतो की नको यार असं होतं, पण डेफिनेटली थालीपीठामध्ये ह्या भाज्या जर आपण मिक्स केल्या आणि ते व्यवस्थित सेट केलं, कारण आपण मिश्रण एक दहा मिनिटं सेट करायला ठेवलं होतं आणि जेव्हा आपण ते thalipith केलं लोण्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता दह्याबरोबर ग्रीन चटणी, सॉसची गरज लागणारच नाही.
येस, येस येस
ग्रीन चटणी आहे किंवा तुम्ही नुसतं कोथिंबीर, मिरची आणि नारळ ती वाटून जरी तुम्ही चटणी केलीत तरी उत्तम पर्याय आहे या थालीपीठासाठी.
हम्म हो येस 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 आणि हे सगळं जरी नसेल आणि काहीच नसेल तरी सुद्धा चालणार आहे, कारण मी आत्ता तसंच नुसतं टेस्ट करून बघितलं तरी सुद्धा ते खूप छान लागत होतं, टेस्टफुल लागतं,
हो, आणि मला असं वाटतं मुलांच्या डब्यांसाठी पण हा उत्तम पर्याय आहे.
खूप छान ऑप्शन आहे. Yes yes thank you so much chef, फारच मस्त आणि सोपी रेसिपी होती.
Yes, thank you.
मंडळी, कशा वाटल्या आजच्या दोन्ही रेसिपी, याचा भाग कसा वाटला हे आम्हाला पत्राने जरूर कळवा आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam T V, Sakal Bhavan, C B D Belapur, Navi Mumbai चार शून्य शून्य सहा एक चार. आमचा email sugran at the rate saam T V dot com.
चला तर मग आजच्या भागात आपण इथेच थांबतोय, पण पुढच्या भागात आणखी दोन नव्या रेसिपी घेऊन पुन्हा भेटणारच आहोत. त्यासाठी पाहत रहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.